नमस्कार माझ्या गोडताईंनो, मैत्रिणींनो, तर कसे आहेत सर्वे? तर मी संतोषी, santoshi fashion Marathi तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी इथं घेतलेला आहे बघा साडीमधला ब्लाऊज पीस आणि साधे एकदम एकदम नरम मऊ एकदम मुलायम साडीमधला ब्लाऊज पीस आहे आणि ब्लाऊज पीस आणि अस्तर घेतलेला आहे. तर मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की 34 साईजचा प्रिन्सेस कट अस्तर ब्लाऊज कसं कटिंग करायचं ती मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ कुठं स्किप नका करू. तर चला मग मी इथं व्हिडिओला सुरुवात करूया आपण. तर इथं मी घेतलेलं आहे बघा अस्तरची घडी टाकून घेतलेली आहे. बंद बाजू आपल्या साईडला घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला बार बार सांगते की व्हिडिओ कुठं स्किप नका करू, एक एक छोटा छोटा स्टेप तुम्ही फॉलो करा. तर मी इथं बंद बाजू आपल्या साईडला ठेवून मी इथं घडी टाकून घेतलेली आहे अस्तराची. तर अस्तराची घडी आलेली रुंदी आपली 11 इंच. तर 11 इंच प्रॉपर एकदम बरोबर आहे. 1 इंच 10 इंच मार्जिंग आहे, 10 इंच आपला माप आहे आणि मार्जिंग 1 इंच आपल्याला मध्ये प्लस केलेलं आहे मी त्याच्यामध्ये. तर उंची घेतलेली आहे 15 इंच. तर बॅक साईडचा पार्ट काढून आपल्याला इथं फोल्ड करून घेतलेलं आहे मी, बघू शकता अशा पद्धतीत. आणि आता हे वरचा जो भाग आहे तो फ्रंट साईडचा भाग मी इथं काढून घेणार आहे याच्यामध्ये. तर बघू शकताय संपूर्ण व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघायचं आपल्याला व्यवस्थित नीट संपूर्ण घडी टाकून घ्यायची अस्तराची सर्वात आधी. तर बघूया इथं आता आपण इथं गळा घ्यायचा आहे आपल्याला 2 इंचावरती गळा, नेहमीप्रमाणे आपल्याला 2 इंचावरतीच गळा असतो. तर 2 इंचावरती गळा घ्यायचा आहे आपल्याला, गळा रुंदी. हे बघा अशा पद्धतीत इथं. तर इथं शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला 3.5 इंचावरती, कारण त्यांची थोडीशी तब्येत आहे त्याच्यामुळे शोल्डर मोठाच पाहिजे. त्याच्यामुळे मी इथं 3.5 इंचावरती शोल्डर घेतलेलं आहे अशा पद्धतीत बघू शकताय. आणि इथं मी मुंडा घेणार आहे 5.5 इंचावरती. त्या मुंड्याला आपण इथं शेप देऊन ड्रॉ करून घ्यायचे. तर बॅक साईडच्या पार्टसाठी आपल्याला इथं 1 इंचावरती गोल राऊंड ड्रॉ करून घ्यायचे, 1 इंचावरती ड्रॉ करायचे आहे आपल्याला. आणि फ्रंट साईडच्या भागाला आपल्याला इथं अर्धा इंचावरती ड्रॉ करून घेते मी, बघू शकता अशा पद्धतीत. ठीक आहे. तर इथं उंची बघायची आपल्याला, इथं जो मापाला मार्जिंगला ब्लाऊज दिलेला आहे ना ते त्याच मार्जिनच्या ब्लाऊजची आपल्याला उंची घ्यायची आहे आणि इथं टाकून घ्यायची आहे आपल्याला त्याच्यावरती. तर उंची आपली झालेली आहे 14 इंच. तर 1 इंच मी प्लस केलेला आहे, कारण समोरच्या भागाला पण जास्तच पाहिजे, थोडासा अर्धा इंच जास्त घेतले मी वाढून फ्रंट साईडच्या भागाला.
बॅक साईडचा पार्ट जो आहे ना त्याच्याहून थोडासा जास्त मी अर्धा इंच घेतलेला आहे. तर इथं मी बटन लुक साईडच्या पुढं मी इथं माप टाकूनच घेणार आहे. जो मापाचा ब्लाऊज आहे त्याच्यावरती मी माप बघून इथं माप टाकून घेणार आहे अशा पद्धतीत. ज्यांना कुणाला समजत नसेल ना तुम्ही पण असंच नक्की फॉलो करा. जसा मापाचा ब्लाऊज आहे ना तसा मापाच्या ब्लाऊजवरती आपल्याला माप टाकू टाकू बघायचं आणि त्याच्यावरती माप टाकून घ्यायचं आहे. तर हे बघा इथं मी इथं आता इथं प्रिन्सेस कटची मी उंची घेतलेली आहे. इथं बघा 5 इंचावरती बघू शकताय तुम्ही. आणि इथं समोरच्या भागाला पण इथं आपल्याला 4 इंच घ्यायचं आहे. ते बघायचं परत एकदा 4 इंच येते का नाही येते. ठीक आहे. तर इथं मी मार्कर करून घेतलेला आहे. तर इथं आपल्याला गोल राऊंड आखून घ्यायचं आहे आपल्याला इथं, कारण इथं आपल्याला प्रिन्सेस कटचा शेप देऊन घ्यायचा अशा पद्धतीत बघू शकताय तुम्ही. हे बघा अशा पद्धतीत मी इथं प्रिन्सेस कटचा मी शेप देऊन घेतलेला आहे. आता इथं खालच्या साईडला जो बटन साईडचा भाग आहे ना त्या साईडला अर्धा इंचावरतीच घ्यायचे, जास्त घ्यायचा नाही. आणि इथं समोरच्या साईडला मी घेणार आहे बघा इथं 1 ते 1.5 इंचावरती, कारण मी माप टाकून दाखवलं नाही तुम्हाला, अंदाजानुसारच घेतलेला आहे. मी 1 ते 1.5 इंचावरती घेतलेला आहे बघू शकता. आणि पुढच्या साईडला आपल्याला जास्तच घ्यायचं आहे मार्जिनच्या साईडला. तर इथं मी गळा कट करून घेते बघू शकताय तुम्ही. आणि मुंड्याच्या साईडचा पण मी इथं कट करून घेते. मुंड्यातला कपडा जो आहे तो कट करून घेतलेला आहे मी. आता इथं हे दोन्ही साईड दोन्ही भाग आहेत ना, फ्रंट साईडचा आणि बॅक साईडचा, तो दोन्ही भाग आपण अलग अलग करून घेऊया. आता परत एकदा उंची चेक घ्यायची आपल्याला. सर गळा काढून बॅक साईडच्या पार्टचा जो जसा गळ्याची उंची आहे ना आपल्या मापाच्या ब्लाऊजचा, तर तशीच उंची आपल्याला इथं सेम टाकून घ्यायचं आहे. जास्त कमी नाही का जास्त जास्त नाही त्याच्यामध्ये. हे बघा गोल डीप गळा आहे अशा पद्धतीत. बॅक साईडचा पार्ट आपला तयार झालेला आहे. आता इथं बघा फ्रंट साईडचा भाग मी इथं जो मी अर्धा इंचावरती मुंड्यात मार्कर केला होता तो मी कट करून घेतला आहे. आणि जो आहे ना आता हे मी मार्कर केलेला प्रिन्सेस कटचा जो शेप दिलेला आहे ना तो कट करणार नाही आहे, बघू शकताय तुम्ही. इथं डबल मी मार्कर करून घेतले कारण खालच्या साईडला पण आपल्याला इथं ड्रॉ झालेला पाहिजे. हे बघा मी आता हे जो मी आखून घेतलेला आहे ते कट करून घेणार नाही, मी डायरेक्टली पकडून त्याला शिलाई मारणार आहे. ज्याची त्याची आवडीनुसार ज्याची त्याची इच्छा असते. कोण कट करत असतात, मी कट करणार नाही, मी डायरेक्टली मॅन फॅब्रिकवरती चिटकावून घेणार आहे आणि त्याच्यावरतीच मी असं डायरेक्टली मी शिलाई मारायचं आहे आपल्याला. तर हे बघा, दोन्ही साईडचं फ्रंट भाग आणि बॅक भाग मी कट करून घेतलेला आहे. तर इथं मॅन फॅब्रिक घेतले मी, उलटा शिदा बघायचं आहे आपल्याला. आता इथं सर्वात आधी मी स्लीव्ज चिटकावून घेणार आहे. बघा, इथं मी फेविक्विक घेतलेला आहे. हे बघा, ह्या फेविकॉलनं मी इथं सर्व ड्रॉ करून मी चिटकावून घेणार आहे सगळीकडनं. अशा पद्धतीत इथं जातात, कारण एक सॉफ्ट साडी आहे ना, एकदम मुलायम, त्याच्यामुळं आपल्याला शिलाई करताना एकदम सोपं आणि साधी इजी आपली स्टिचिंग होणार आहे. त्याच्यामुळं मी इथं अशा पद्धतीत चिटकावून घेत आहे. तर तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. मी तर एकदा माझ्या चॅनलवरती एक व्हिडिओ मी कसं चिटकावायचं काय ते मी सगळं अपलोड केलेलं आहे, ते परत एकदा मी दाखवत आहे तुम्हाला. एक व्हिडिओ अपलोड केलेलाच आहे माझ्या चॅनलवरती, तर परत एकदा तुम्ही बघून घ्या की कसं चिटकावायचं ते. हे बघा, आता इथं दोन्ही स्लीव्ज माझे चिटकावून झालेले आहेत. तर आता आपण इथं कट करून घेऊया लगेचच. हे बघा, असं बरोबर व्यवस्थित आपल्याला इथं हात वरून फेरवून घ्यायचं आहे बार बार आणि त्याच्यावरती आपल्याला चिटकावून घ्यायचं आहे आणि ठेवून देऊ साईडला. आता काय करायचं आहे, तर डायरेक्टली मी इथं बॅक साईडचा पार्ट मी चिटकावून घेणार आहे. हे बघा, व्यवस्थित आपल्याला बरोबर चिटकावून घेतलं ना तर स्टिचिंगच्या वेळेस ना कंटाळा येत नाही, काहीच कपडा इथं तिथं कुठं ढिला होत नाही. आणि ज्यांना जशी आदत आहे ना तशी आदतीप्रमाणे आपण इथं करायचं. आणि ज्यांना आवडत असेल तर नक्की तुम्ही हे फॉलो करून बघा. मी तर अशीच करत असते. जे असे सॉफ्ट साड्या असतात ना मुलायम एकदम, त्याच्यावरती मी अस्तर मापानुसार कट करून घ्यायचं आणि चिटकावून टाकायचं. माझं तर काम असंच असते. थोडासा वेळ लागते कटिंग करायला आणि चिटकावायला, पर स्टिचिंगला वेळ लागणार नाही अजिबात. तर आता इथं बॅक साईडचा पार्ट पण मी इथं चिटकावून घेतलेला आहे, तर लगेचच आता कट करून घेऊया सोबत सोबत लगेचच. हे बघा, आणि कसं आहे, हे एकदम मुलायम साडी आहे ना, त्याच्यामुळं खालती पण लादीला पण चिटकू शकते. त्याच्यामुळं आपण असं फिरवून फिरवून साईडला साईडला करून आपल्याला इथं दोघं एकमेकाला फिट्ट करून टाकायचं आहे.
हे बघा, असं बार बार हात फिरून, थोडंसं साईज मोठी आहे ना त्याच्यामुळं मी इथं बार बार हात फिरवून थोडंसं चिटकावून घेते. आता बॅक साईडचा पार्ट झालेला आहे आपला, तर आता इथं फ्रंट साईडचा पार्ट पण मी इथं सेम तशीच चिटकावून घेणार आहे. हे बघा, जे मी आता मार्कर केलं होतं त्याला थोडंसं मी इथं खालच्या साईडला पण असं दिसला पाहिजे ना, त्याच्यामुळं मी असं पटकून पटकून मग दिसला पाहिजे, त्याच्यामुळं मी इथं पटकत आहे त्याच्यावरती. थोडासा हात मारून घेतला ना का तर खालच्या साईडला पण दिसतंय. हे बघा अशा पद्धतीत. आता इथं मी सेम तसंच आपला इथं फ्रंट साईडचा भाग पण आपण इथं चिटकावून घ्यायचं आहे अशा पद्धतीत. तुम्हाला वाटत असेल की मी प्रिन्सेस कट कट केली नाही, मी कट करणार नाही, मी डायरेक्टली असं पकडून ना, आता हे जसं आपण इथं प्रिन्सेस कटचा आपण शेप दिलेला आहे ना तसंच मी इथं पकडून मी इथं शिलाई मारणार आहे. आणि आपलं हे पण नाही आहे त्याला क्रॉसपट्टी वगैरे काहीच नाही, डायरेक्टली आहे, त्याच्यामुळं मी कट केलेलं नाही आहे. ठीक आहे, आता दुसऱ्या साईडचा पण आपण इथं फ्रंट भाग चिटकावून घेत आहे. जास्त काही दिसत नव्हतं त्याच्यामुळं मी मार्कर परत एकदा करून घेतले त्याच्यावरती. आता इथं परत आपल्याला इथं दुसऱ्या साईडचा पण आपण इथं भाग फ्रंट साईडचा भाग चिटकावून घेऊया लगेचच. आणि जे फेविकॉल आहे ना ते सगळं पूर्ण संपूर्ण भरवून घ्यायचं आहे, कारण आपल्याला चांगला भरला ना, भरवून घेतला ना तर चांगलं चिटकत आहे त्याला. हे बघा, आता इथं फ्रंट साईडचा भाग पण आपला इथं कट करून झालेला आहे, बघू शकते तुम्ही अशा पद्धतीत. हे बघा दोन्ही साईड आणि दोन्ही प्रिन्सेस कटचे दोन्ही समोरच्या समोर दोन्ही साईडचे भाग आले पाहिजे अशा पद्धतीत. हे बघा कसं वाटलं, कशी वाटते प्रिन्सेस कट ते नक्की मला सांगा. आणि माझं काही चुकत असेल तर बी ह्याच्यामध्ये नक्की सांगा मला, ज्यांना कोणाला त्यांना प्रॉपर येते त्यांनी पण नक्की मला सांगा. तर कशी वाटली माझी कटिंग ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा अशा पद्धतीत. आता हे आपण ठेवून देऊया साईडला. तर आता मी इथं बॅक साईडचा पार्ट वगैरे सगळं एकत्र करून आपल्याला तर एकत्र करून काही घेऊया सोबतच आपण सगळं स्टिचिंग करायला. तर हे बघा इथं बॅक साईडचा पार्ट वगैरे फ्रंट साईडचा सगळं सुकून झालेला आहे व्यवस्थित मस्तपैकी, तिथं बघू शकताय तुम्ही. आणि स्लीव्ज वगैरे बघा किती छान एकदम एकमेकाला चिपकले गेलेले आहेत आणि सुकल्यात पण एकदम प्रॉपर. आता डायरेक्टली आपण इथं स्टिचिंग करायला घेऊया. तर मी कटिंग करता करता वगैरे काही माझ्याकडनं चुकीनं काही माझा एखादी शब्द चुकीनं गेलेला असला तर मला नक्की माफ करा. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.